धुळगाव भीमनगर येथे चोरट्यांचा सुळसुळाट. येवला तालुक्यातील धुळगाव भीमनगर येथे रात्रीच्या वेळेत चोरांनी गणेश सुभाष सरवर यांच्या घरात घुसून दोन तोळे सोने, एक मोबाईल व दहा हजार रुपये रोकड घेऊन धाडसी चोरी केल्याचं निदर्शनास आलंय. घरातील दागिने ठेवलेली पेटी उचलून घराबाहेर नेऊन दागिने घेऊन पेटीत असणारी काही कागदपत्रे उघड्यावर सोडून गेले. तालुक्यातील सायगाव येथेही दोन दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळेस घरफोड्या करण्यात आल्या असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊन पोलिसांनी गस्त घालण्याची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. धुळगाव भीमनगर येथील भर वस्तीमध्ये सरवर कुटुंबियांचे घरात घुसून धाडसी चोरी करणं म्हणजे संशयाला कारण ठरणारी चोरी असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. जरी पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असला तरी या घटनेला गांभीर्यानं घेऊन चोरांचा तात्काळ शोध लावावा, कारण यापूर्वीही गणेश सरवार यांची एक लाखाची पैठणीची साडी चोरी गेली होती. अशा अनेक चोरीच्या घटना या भीमनगर वस्तीमध्ये झालेल्या असल्यानं पोलीस प्रशासनाने यापूर्वीही कोणतीही कारवाई केल्याचं चित्र दिसून आलं नाही. म्हणून आजच्या चोरांचा तात्काळ शोध लावून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आझाद समाज पक्षाचे राज्य संपर्क प्रमुख अमोल आहेर यांनी माहिती दिली आहे.